शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर शहरातील अतिक्रमण काढण्याची तयारी प्रशासनानं सुरू करताच बसस्थानक परिसर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भिंतीलगत असलेल्या टपरीधारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढून घेतली आहेत. नगर परिषदेनं संगमनेर शहरातील अडीचशेहून अधिक अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या आहेत. नगर परिषद प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग हे येत्या दोन चार दिवसामध्ये सर्व अतिक्रमणं हटवणार आहेत, अशी माहिती समजताच अतिक्रमणधारकांनी पळ काढलाय. ही अतिक्रमणं निघताच वाहतुकीसाठी रस्ता मोकळा झालाय. तर कायमस्वरूपी जर हा अतिक्रमणाचा प्रश्न मिटला तर शहराचा श्वास मोकळा होणार आहे. दरम्यान संगमनेर बसस्थानक, दिल्ली नाका, जोर्वे नाका या ठिकाणचीही अतिक्रमणं काढण्यासाठी प्रशासन सज्ज झालं असून कोणत्याही क्षणी या अतिक्रमणांवर हातोडा पडणार आहे. नगर परिषद प्रशासनानं संगमनेर शहर पोलिसांकडे बंदोबस्त मागितलाय. सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांनी रस्त्याची मोजदाद केली असून येत्या दोन चार दिवसामध्ये शहरातील अतिक्रमणं जमीनदोस्त होणार आहेत. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.